लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
महाराष्ट्र स्वराज्य पक्षाचे संस्थापक अध्यक्ष छत्रपती संभाजीराजे यांच्या पक्षात नाशिकमधून तब्बल दीडशे विद्यार्थ्यांनी जाहीररित्या प्रवेश केलेला आहे. राजमाता जिजाऊ आणि स्वामी विवेकानंद यांच्या जयंतीच्या निमित्तानं नाशिकच्या शासकीय गेस्ट हाऊस या ठिकाणी राजमाता जिजाऊ आणि स्वामी विवेकानंद यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून महाराष्ट्र स्वराज्य पक्षाच्या पदाधिकाऱ्यांच्या वतीनं अभिवादन करण्यात आले आणि याच ठिकाणी हा पक्षप्रवेश सोहळा मोठ्या दिमाखात संपन्न झालेला आहे. आगामी महानगरपालिका निवडणूक, जिल्हा परिषद, ग्रामपंचायत निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर स्वराज्य पक्षाची ताकद वाढवण्यासाठी स्वराज्य पक्षाचे महानगर प्रमुख रोशन खैरे यांच्या अध्यक्षतेखाली पक्षप्रवेश सोहळा आणि आढावा बैठक या ठिकाणी संपन्न झालेली आहे. दरम्यान यावेळी स्वराज्य पक्षाचे महानगर प्रमुख रोशन खैरे यांनी पक्षप्रवेश सोहळा संदर्भात सविस्तर माहिती दिली आहे.
स्वराज्य पक्षाचा प्रवेश केला असून आता स्वराज्य पक्षाचे घोडदौड नाशिक शहरामध्ये, जिल्ह्यामध्ये थांबणार नाही. याच्यापेक्षा जास्त वेगाने आता याच्यामध्ये प्रवेश चालू होतील. येत्या पंधरा दिवसामध्ये नाशिकचे काही सत्ताधारी पक्षातले काही लोक येण्यासाठी इच्छुक असून ते आज काही कारा काही कारणासाठी येऊ नाही शकले, पण पुढच्या प्रवेश संदर्भात त्यांचं आमची चर्चा चालू असून सत्ताधारी पक्षातले अनेक जण या पक्षामध्ये येण्याचे इच्छुक आहेत.
आज ज्यांनी प्रवेश केला.
अजून आम्ही पदांचं वाटप केलं नाही. त्याच्या कॅटेगरीनुसार आम्ही कॉलेजचे जे विद्यार्थी, तरुण विद्यार्थी, मुलं मुली आहेत त्यांना पदांचं वाटप करू. स्वराज्य वाढवण्यासाठी त्यांना सांगू स्वराज्य कशा प्रकारे वाढवायचं.
स्वराज्य पक्षाचे उत्तर महाराष्ट्र सचिव ज्ञानेश्वर थोरात, नाशिक जिल्ह्याचे संपर्क प्रमुख उमेश शिंदे, नाशिक महिला जिल्हा प्रमुख रेखा जाधव, नाशिक जिल्हा विद्यार्थी प्रमुख नितीन दातीर, युवा महानगर प्रमुख नितीन पाटील, महानगर प्रमुख सुधीर काळे, जिल्हा संघटक संदीप आवारे, हरीश कुंदे, महिला संघटक रागिनी आहेर, तालुका प्रमुख समाधान जाधव, विद्यार्थी महानगर प्रमुख सुधीर काळे, कामगार आघाडी तालुका प्रमुख नारायण बोराडे यांच्या यांच्या हस्ते पक्षप्रवेश करण्यात आलेल्या विद्यार्थ्यांचा सन्मान करण्यात आला. छत्रपती संभाजीराजे यांच्या विचारांना प्रेरित होऊन आणि स्वराज्य पक्षाच्या बळकटीसाठी पक्षप्रवेश करण्यात आला असल्याचं यावेळी सांगण्यात आलेलं आहे. संजय परमार, nashik news, Nashik.